विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. पाणी टंचाईच्या विरोधात कारदगा धरणाचे दरवाजे बंद करून शेतकऱ्यांचा एल्गार. कारदगा भोज दरम्यान दूधगंगा नदीवर असलेल्या धरणामधून पाणी सोडण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी धरणातील दरवाजे उघडण्याच्या केलेल्या कार्यवाहीला विरोध करत धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या गावातील शेतकरी वर्गाने भोज येथील सचिन केस्ते यांच्या नेतृत्वाखाली जेसीबीच्या मदतीने दरवाजे बंद करून एकजुटीने एल्गार उठवला. यावेळी बोलताना शेतकरी संघटनेचे रमेश पाटील म्हणाले की, सध्या भर उन्हाळ्याचे दिवस चालू असून मे महिन्यामध्ये पिण्यासाठी व शेतीसाठी कारदगा धरणाच्या मागील भागामध्ये असणाऱ्या भोज, भोजवाडी, बारवाड, कुन्नूर, सिदनाळ, बेनाडी, हुन्नरगी, ममदापूर, अक्कोळ आदी गावांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागत असून संपूर्ण नदी कोरडी पडत आहे. सध्या नदीच्या पाण्याची नितांत गरज असल्याने पाणी अडवल्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगत संबंधित प्रशासन व अधिकाऱ्यांनी धरणाचे दरवाजे उघडल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी वर्गाच्या बाजूने बोलताना दिला. दरम्यान संबंधित तहसीलदार आणि अधिकाऱ्यांनी केलेली कार्यवाही शेतकरी व जनतेच्या विरोधात असून याबद्दल तीव्र निषेध करत असल्याचे मत युवा नेते सचिन केस्ते यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी शीतल बागे, शीतल मोराबाटे, भरत गुरव, संजय संकपाळ, जितेंद्र टाकळे, सुरेश मुगळे, संजय पाटील, मनोज कोनापोळ, रणजित आयतवाडे, बेनाडीचे किरण पाटील, काका मिरजे यांच्यासह संबंधित गावातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो, कारण शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेली ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही शेअर करून लाईक करावे अशी विनंती करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು. ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್, ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್.
ರೈತ ಸಂಘಟನೆದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ರಮೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಮೊದಲು ಮಾತಾಡ್ತಾರೋ. ಈ ಸಭೆಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸಚಿನಾನ ಕೆಸ್ತೆ ಹಾಗೂ ಭರತ್ ಗೌರವ್ ಸಾಹೇಬ್ರ ಮತ್ತು ಶೀತಲಣ್ಣ ಮುರಬಟ್ಟೆ, ನಾವು ಐತವಾಡೆ ಸಾಹೇಬ್ರ, ಬೇನಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರ, ಅಕ್ಕೋಳ ಗ್ರಾಮಸ್ಥರ, ಹುನ್ನೂರಿಗೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರ, ಮಮದಾಪುರ ಗ್ರಾಮದ ಜಿಸು ಕಾಕಡೆ ಅವರ, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ರೈತ ಸಂಘ ನಾಯಕರಿದ್ದರು. PKP ಸದಸ್ಯರಾದ ಸಚಿನ್ ಅವರು ಒಂದ್ 2 ಮಿನಿಟ್ ಮಾತಾಡ್ತಾರ ಅಂತೇಳಿ.
ಭೋಜ್ ಕುನ್ನೂರ ಈ ಬ್ಯಾರೇಜ್ ಕಟ್ತಾ ಇದ್ದಾರೋ ಅದ ವಾಸ್ತವಿಕ ಭೋಜದವ್ರಿಗೂ ಏನು ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ ಮತ್ತು ಕುನ್ನೂರ್ದವ್ರಿಗೆ ಏನಿಲ್ಲ. ಗೌರ್ಮೆಂಟ್ ರೊಕ್ಕ ಒಟ್ಟು ಬರೇ ಹಾಳು ಮಾಡೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಕಮಿಷನ್ ಸಲುವಾಗಿ ಅದು ಬ್ಯಾರೇಜ್ ಕಟ್ತಾರೋ. ಆ ಬ್ಯಾರೇಜ್ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಈ ಕಾರದಗ ಧರ್ಮದ ಗೇಟ್ ತೆಗೆದವರು. ಮತ್ತು ಆ ಬ್ಯಾರೇಜ್ ಏನು ಕಟ್ತಾರ ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಟೆಂಡರ್ ಕೊಟ್ಟಿದಾರೋ ಅವ್ರಿಗೆ ನೀರಾಗ ಡ್ರಿಲ್ ಮಾಡಿ ನೀರಾಗ ಪಿಲ್ಲರ್ ಎಬ್ಸೋದು ಅವ್ರಿಗೆ ಟೆಂಡರ್ ವರ್ಕ್ ಆರ್ಡರ್ ಇರ್ತಾವ. ಈ ನಮ್ಮ AEE Lamani ಇವ್ರ ಸಗಟ ಒಳ ಒಪ್ಪಂದ ಮಾಡಿ ಪಾಕೆಟ್ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿ ಇವ ಅನಧಿಕೃತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಕಾರದಗ ಬ್ಯಾರೇಜ್ದ ಗೇಟ್ಗಳು ತೆಗೆದ ರೈತರಿಗೆ ನೀರಿಲ್ಲ. ಇತ್ತ ಮೇ ತಿಂಗಳದಾಗ, ಏಪ್ರಿಲ್ ಮೇ ತಿಂಗಳದಾಗ ನೀರಿಲ್ಲದ ಕುಡಿಸಿದ್ರು. ಈಗಾಗಲೇ 8 ದಿವಸ ಹಿಂದ್ಗಡೆನೂ ಇದು ಕೃತ್ಯ ಮಾಡಿದ್ರು. ಮತ್ತು ಈಗ ರಾತ್ರಿ ಬಂದು ಇದು ಕೃತ್ಯ ಮಾಡಿದ್ರು. AEE phone ಮಾಡೋಣ, AEEಗೆ ಉದ್ದಟವಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ನಾವು ರೈತರ ಸಂಗಟ. ಅವ್ನು ಬರ್ಬೇಕಿಲ್ಲಿ. ಅದು ಎಷ್ಟ ನಮಗೆ ಐತಿ ಮತ್ತು ಅವ್ನು ನಮ್ಗೆ ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ಉತ್ತರ ನೀಡಬೇಕು. ಅವ
ಚವಾಣ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಬರ್ಬೇಕು.
ನಾವು ಚವಾನ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ನು ಬರ್ಬೇಕು. ಅವ್ನ ವರ್ಕ್ ಆರ್ಡರ್ ಏನೈತಿ, ನೀ ಹೊಳಿ ಖಾಲಿ ಮಾಡಿ ಅವಂಗ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಟ್ಟಕ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅನುವು ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅಥವಾ ನೀರಾಗ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಟ್ಟಕ ಅನುವು ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟು ಏನದ ನಮ್ಗೆ ತಿಳಿಸ್ಬೇಕು ಕಾಗದ ಪತ್ರ ಕೊಟ್ಟು.
ಇವತ್ತು आज या कारदगा बंधाऱ्यावर जवळजवळ एक 20 गावाचा शेतकऱ्यांना शेतीसाठी व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी हे बंधारा बांधलेला आहे आणि तो लमानी तो त्याचा हलगर्जीपणा, ते आगाऊपणा करून शेतकऱ्यांना न सांगता, पूर्व सूचना न देता तिथं रात्री थोडं फळ्या काढला होता आणि आत्ता उरलेल्या फळ्या सकाळी काढायला आलं होतं. म्हणून आमचे भोजगावचे सुपुत्र संजय संकपाळ्यांनी पहिल्यांदा यांनी बघितले. त्यानंतर त्यांनी सर्वांना सांगितल्यावर जवळजवळ भोजगावचे व बेनाडी, कुन्नूर, गळतगा, हुन्नरगी, ममदापूर या सर्व परिसरातून शेतकऱ्यांनी ते उपस्थित लावलेलं आहे. आणि मी ते लमानी साहेबांनी एकच सांगू इच्छितो, त्यांनी जरा आत्ता केलं तसं अनेकदा कृत्य केलं तर तिथं येऊन त्याच्या संबंधित ऑफिस पुढं या भागातील सर्व शेतकऱ्यांनी येऊन धरणे बसायची ते वेळ येईल. आणि हे संबंधित माहिती आम्ही आमचे निपाणी तालुक्याचे तहसीलदार बळगार साहेब यांना पण दिलेलं आहे. त्यांनी पण दखल घेऊन योग्य ते कारवाई ते लमानी साहेबांच्यावर करावं. कारण हे पाणी आमचं हक्काचं आहे. आम्ही हे पाण्याचे टॅक्स भरतोय आणि या पाण्यावर ह्या भागातील जवळजवळ 20 गावचं पिण्याच्या पाण्याची समस्या आणि शेतीसाठी उदरनिर्वाह करण्यासाठी हे बंधारा बांधलेलं आहे. मग याचा काय उपयोग आहे? कारण ज्या ज्यावेळी पूर होतो त्यावेळी या भागातील सर्व शेती आणि पुराखाली राहून आमची जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे, नुकसान पोचलेलं आहे. आत्ता जरा उन्हाळ्यात पाणी नाही मिळालं तर आलेलं पीक पण वाया जातील. म्हणून ते लमानीला हे एकच इशारा देतो की आज इथनं पुढं जरा काय जर तुम्ही आगाऊपणे केला तर हे जवळजवळ 20 गावची शेतकरी येऊन तुम्ही संबंधित ऑफिस पुढे येऊन धरण्याला बसेल, एवढं मी सांगतो आणि थांबतो. रमेश पाटील, भोजवाडी.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.